अनिल देशमुख हे सुरुवातीपासून फॅशनेबल नेते आहेत. नवा ट्रेंड म्हणून ते pendrive दाखवत आहे, पण त्यात काहीच नाही. अनिल देशमुख देवेंद्र फडणवीसांविरोधात एक pendrive घेऊन समोर आले. मात्र काही तासांमध्ये त्यांचा पुतण्या आशिष देशमुख यांनी आरोपातील हवा काढली. अनिल देशमुख हे सुरुवातीपासून फॅशनेबल नेते आहेत. नवा ट्रेंड म्हणून ते pendrive दाखवत आहे, पण त्यात काहीच नाही. त्या pendrive काही असेल तर ते जनतेसमोर दाखवा, अन्यथा त्यांची ओळख ही केवळ फॅशनेबल नेता म्हणून जनतेसमोर येईल, अशी टीका आशिष देशमुखांनी केली आहे. तो pendrive करप्ट झाला असून त्यात काही नाही. काटोल मतदारसंघात त्यांना त्यांचा पराभव दिसत आहे, त्यामुळे त्यांच्यावर नवीन मतदारसंघ शोधण्याची वेळ आली आहे. ते दक्षिण पश्चिमवर डोळा ठेवून असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लढण्यासाठी आणि त्यांना बदनाम करण्यासाठी खोटे आरोप करत असल्याचा दावा आशिष देशमुख यांनी केलाय.